नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
रुणू झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी लिंब लोण करा, अशा पारंपरिक गीताने आज मंगळवार ज्येष्ठ गौरीचे स्वागत केले. अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठ गौरीची सोन पावलांनी आगमन झाले. गौरी आणण्याचे मुहूर्त दुपारी बाराच्या नंतर असल्यामुळे नदीकाठी एकच महिला वर्गाने गर्दी केली होती. सदलगा परिसरातील वडगोल, बहिनाकवाडी, नेज परिसरात घरोघरी पारंपरिक पद्धतीने मोठ्या थाटात गौरीचे आगमन झाले. यावेळी महिलांनी रंगीबेरंगी साड्या, विविध अलंकार घालून थाटामाटात सकाळपासूनच गौरीच्या आगमनाची जय्यत तयारी करून नदी, ओढा, विहीर, कूपनलिकेच्या ठिकाणी महिलांनी विधिवत गौरीची पूजा केली. गौरीच्या पारंपरिक गीते म्हणत सोन्याच्या पावलांनी घरी व मंडळामध्ये गौरी आणण्यात आली व गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. सकाळपासूनच महिला, युवती गौरीचे आवाहन स्वागताची लगबग सुरू केली होती. बाजारपेठेत पूजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. महिला, युवती या गौरीसाठी चाफा, हळदीचे पान, जोंधळ्याचे पान, मक्याचे तुरे, गौरीचे झाड, विविध फुलांची झाडे, खाऊची पाने आदी गोळा करण्यामध्ये गुंतल्या होत्या. गौरीच्या आगमनाने महिला वर्गात उत्साह चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. ढोल ताशांच्या गजरात लहान मुलांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत होते. युवती व महिला सेल्फीमध्ये मग्न दिसत होत्या. रील्स व्हिडिओ बनवताना दिसत होत्या. येथील दूधगंगा नदीच्या काठावर महिलांची एकच गर्दी दिसत होती. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.